Jankranti news चॅनलचा वाटघाट हा प्रोग्राम सध्या गाजतोय. या कार्यक्रमामध्ये solapur जिल्ह्याचे काँग्रेस कमिटी अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे कार्याध्यक्ष धवलसिंग मोहिते पाटील यांनी सहभाग नोंदवला. मतदारांना आवाहन करण्यापेक्षा मतदारांनीच ठरवलंय बदल घडवायचाय, त्यामुळे पंचसूत्री कार्यक्रम निवडणुकीनंतर राबवणार आहे. त्या माध्यमातून काँग्रेसला नक्कीच सक्षम बनवणार आणि काँग्रेसला यश देऊन जाणार असा ठाम विश्वास धवलसिंह मोहिते पाटील यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.
आणि त्यामुळे मला एवढीच खात्री आहे की जे पंचसूत्री कार्यक्रम काँग्रेस पक्षाने निवडून आल्यानंतर राबवण्याचं ठरवलंय की महिला महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून महिलांना दर महिना तीन हजार रुपये असतील, युवकांसाठी जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना दर महिना चार हजार आणि त्यांना नोकरी उपलब्ध करून देणं, परत कृषी समृद्धी योजना आहे की तीन लाखांपर्यंत कर्जमाफी शेतकऱ्यांना, परत कुटुंबासाठी प्रत्येक कुटुंबाला पंचवीस लाखाचा इन्शुरन्स आणि जनगणना करून पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण आणि सर्व समाजाला त्याच्यामध्ये न्याय मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून हा पंचसूत्री काँग्रेसच्या माध्यमातून कार्यक्रम राबवला जाणार आहे. तो नक्कीच या महाराष्ट्रातल्या जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून आणि त्यांना जनतेला सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय प्रभावी ठरणार आहे आणि हा कार्यक्रमच काँग्रेस पक्षाला महाविकास आघाडीला भविष्यात या येणाऱ्या निवडणुकीत यश देईल ही मला अपेक्षा.